आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
महाराष्ट्रामधील पहिल्या तृतीयपंथी शिक्षिका रिया आळवेकर, त्याच्यानंतर एक कवयित्री म्हणून एक नाव आहे ते म्हणजे दिशा शेख यांचं. त्याचप्रमाणे तृतीयपंथी समाजामधील एक समाजसेविका म्हणून गौरी सावंत या काम करत आहेत. खऱ्या अर्थानं या लोकांविषयी आपण ज्यावेळी बघतो समाजामध्ये तर निसर्गाने सगळंच त्यांच्याकडून हिरावून घेतलेलं असतं, परंतु समाजामध्ये वावरत असताना समाजही काही काही समाजामधले काही घटक असतात ते पण या लोकांचे, या समाजातील लोकांचे मानसिक खच्चीकरण पण करताना दिसतात. मी एक स्त्री नाही, मी एक पुरुष नाही, परंतु मी एक माणूस आहे, एवढीच त्यांची अपेक्षा असते. या समाजातील काही जण असतात ते या सगळ्या गोष्टीमुळे खचून जातात मनाने, परंतु या क्षेत्रामध्येच असे काही लोक असतात, जशी मी तुम्हाला सुरुवातीला नावं सांगितली, अशी लोकं असतात की ते मनाने खचत नाहीत, ते यांच्या म्हणजे लोकांच्या पुढे एक चांगला आदर्शवत असा एक आदर्श घालून देतात किंवा समाजापुढे एक आदर्श उदाहरण ठेवून जातात. तुम्ही म्हणत असाल की मी या गोष्टी का सांगत आहे, कारण आपण आज बोलणार आहोत, गप्पा मारणार आहोत ते म्हणजे तृतीयपंथी समाजामधील एक बैलगाडा क्षेत्रामध्ये आपलं एक स्थान निर्माण करणाऱ्या एक उत्कृष्ट बैलगाडा मालक म्हणून त्यांचं असणारं नाव, उत्कृष्ट जॅकी म्हणून त्यांनी या क्षेत्रामध्ये आपले एक स्थान कमावलेलं आहे, त्या म्हणजे कल्याणीताई एक्सप्रेस गोवारे. आणि मी गोवारे या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांच्याशीच आपण त्यांचा हा संघर्ष, त्यांची सुरुवात कशी झाली, त्यांचं खरं आयुष्य कसं असतं आणि त्या काय आपल्याला ह्या त्यांचं यश असू दे, त्यांचं अपयश असू देत, त्यांचे असणारे काही अनुभव आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बघूया ताई आपल्याला काय सांगता येते. नमस्कार ताई.
नमस्कार.
तर आपण मित्रांनो ताईंची बाईट घेण्यासाठी 1-2 महिने वाट बघितली, पण वेळ आल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही.
होत नाही.
तीच आज वेळ आले म्हणायला हरकत नाही आणि आज आपण ताईंशी बोलणार आहोत. पहिल्यांदा तर ताईंबद्दल अभिमान यासाठी आहे की ताई तृतीयपंथी समाजामध्ये असून त्यांनी बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. आम्ही ज्यावेळी वेगवेगळ्या मुलाखती घेत असतो त्यावेळी ताईंचं नाव येतं आणि ताईंचे बरेचसे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये पण आपल्याला दिसून येते की ते उभा राहून गाडी चालवताना म्हणजे ड्रायव्हर असताना ते उभा राहून गाडी चालवताना सुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे हे धाडस कसं आलं याच्याबद्दलच आपण ताईंच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई, पहिल्यांदा तुमचं कौतुक आहे, तुम्ही एवढ्या धाडसानं त्या क्षेत्रात उतरलाय त्याबद्दल. पहिल्यांदा तर ताई सांगा की तुमचं लहानपणीचं आयुष्य कसं होतं?
लहानपणीचं आयुष्य म्हणजे आमच्या गावातले बैल पळत होते.
म्हणजे तुमचं लहानपण.
सर्जरा
हां.
म्हणजे लहानपण म्हणजे पहिले मी इथं चौंडेश्वरी नगरमध्ये शाळेला होते.
हां.
चौंडेश्वरी नगरमध्ये शाळेला असताना मग शाळेच्या समोर एक मैदान भरलं होतं पहिलं.
हं, हं.
मी 5वी 6वीला असेल तेव्हा मैदान भरलं होतं.
हां.
मैदान भरताना आमच्या गावची म्हणजे मानाची गाडी म्हणून पळवली ती रसूल आणि नंद्याची गाडी.
हं. हं.
तानाजी आप्पांचा नंद्या आणि सर्जेराव यादव यांचा रसूल, ही गाडी मानाची पळवली होती.
हं. हं.
मग मला तसा नाद लागला. मी नुसतं बैल बघायसाठी त्यांच्या गोट्यावर गेले होते.
हां.
गोट्यावर बघायला गेल्यावर मग तो मला छंद लागला. हो, तेव्हापासून मग मोठे मोठे मैदान असलं की मी परत टिळक हायस्कूलला गेले ना 8वीपासून.
तेव्हापासून. हं, हं.
टिळक हायस्कूलला जाताना मग मैदान असलं, मी गंजी खाली दप्तर अक्षरशः ठेवून मी मैदानाला जात होतो.
एवढी आवड.
एवढी आवड. मी <clears throat> नांगराची बैल गेलेत का नाही, मी वनावर गेले काही काही वेळा, ती बैल कुठं आहे ती, का तर मला ती बैल पाटा हाणायला देत होती, पेरणीला कुळवाला हाणायला बैल देत होते ना, ते मी वनावर जात होतो पहिलं.
हां. हं. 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 हां. हं.
म्हणजे छंद बैलांचा लागला म्हणजे परत इथं मैदान झाल्यापासून ती बारकं पण त्याच्यातच गेलं, सगळं निघून गेलं लहानपण.
होय, लहानपणी तसंच. आणि ताई तुम्हाला कधी समजलं म्हणजे तुम्ही तृतीयपंथी आहात त्याची जाणीव कधी आली? कुठल्या वयामध्ये समजलं तुम्हाला?
मला मी नववीत गेल्यानंतर मग मला ती जाणवायला लागलं. तेव्हा नववीत गेल्यावर शशी भगत म्हणून मुंबईचे आहेत, त्यांच्या इथे मी शेण काढायसाठी 6 महिने राहिले होते.
हां. हां.
तिथं 6 महिने शेण काढायसाठी बैलांचंच होतं.
तिकडं कशासाठी? पहिलं. हं.
बैलासाठी मी तिथं 6 महिने जाऊन राहिले होते.
हां.
बैल पळवायची, बैल धुयायची, शेणं काढायची, सगळं वैरण बिरण सगळं केलं.
सगळंच. हं.
9,000 पगार होता मला तिथं.
हो.
मी 6 महिने तिथं काढले आणि परत तिकडून आल्यानंतर मला ती भावना सुरू झाल्या तृतीयपंथीच्या.
मग त्यावेळेस हं.
तृतीयपंथीच्या भावना सुरू व्हायला लागल्यानंतर मग मला 2-3 महिने गेल्यानंतर आमच्या गुरुकडे जाऊन आपलं मोती बांधून साडी नेसून तिकडून आले. तिकडून आले तर मग घरात काय मला 6 महिने घेतलं नव्हतं आणि बोलत नव्हते माझ्याबरोबर.
कुटुंबामध्ये म्हणजे तुम्ही घरातल्यांना सांगितलं नव्हतं त्यावेळी?
सांगितलंच नव्हतं मी, माझ्या मनानंच जाऊन मी केलं होतं सगळं.
हं. तुम्हाला समजलं तर तुम्ही तिकडे गेला असाल.
समजलं सगळं, मी तिकडेच गेले. मग घरात काय माहित नव्हतं, 6 महिने माझ्या संग कोण बोलत नव्हतं.
तुमच्या कुटुंबामध्ये कोण-कोण? म्हणजे आई, वडील आणि हं.
वडील वारलेत, आई आहे आणि 2 भाव आहेत.
हं. हं.
एका भावाचं लग्न झाले, भाऊज आहे आणि बारकी पोरगी आहे.
तुम्ही थोरल्या?
मी सगळ्यात मोठे.
हं.
एवढं आहेत घरात सगळे.
मग त्यावेळी म्हणजे आई त्यांना पण तुम्ही सांगितलं नव्हतं?
सांगितलंच नव्हतं. ज्या दिवशी मी ही मोकळी जागा होती तेव्हा मी बाजारातनं 22,000 रुपयाला खोंड आणलं होतं.
हां.
तेव्हा माझ्या गळ्यातलं मोती बाहेर पडल्यावर माझ्या मम्मीला कळलं की हिनं मोती बांधलेत म्हणून. मग तेव्हा मोती बांधल्यानंतर मी तो बैल देऊन टाकला आणि मग इथनं मी एक 5-6 वर्षी विट्याला जाऊन निघूनच गेले. मी इथं राहिलेच नाही. विट्याला आमचे एक जगवाले आहेत ना, मग त्यांच्या इथं कार्यक्रमासाठी मी तिकडेच निघून गेले.
हं. मग तिथून तुम्ही चेंजच होऊन आलात तिथं.
तिकडून चेंजच होऊन आले मी. हो हो, साडी नेसायला सुरुवात केली.
मग त्यावेळी तुम्ही साडी वगैरे नेसायला सुरुवात केली. मग 6 महिने घरातलं कोणीच बोललं नव्हतं तुमच्याबरोबर?
कोणच बोललं नव्हतं माझ्यासोबत.
मग पुन्हा कसं झालं मग सगळ्यांनी एक्सेप्ट केलं तुम्हाला?
ॲक्सेप्ट केला, स्वीकारलं मला.
म्हणजे स्वीकारलं तुम्हाला नंतर?
आणि तरी वडील असं म्हणजे बोलत नव्हतं. आणि वडील म्हणजे माझ्याच टेन्शनमध्ये असायचं. म्हणजे बाहेरची माणसं म्हणायचे ना, तुझं पोरगं अचानक कसं काय साडी नेसलं, तुझं पोरगं अचानक साडी कसं काय नेसलं.
बरोबर आहे.
ते घरातलीच म्हणजे वडिलाला टेन्शन, वडील आपलं ड्रिंक करून आपलं लेट ड्रिंक करायला लागलं. ते आत्ता 4 वर्ष झालेत वडील वारून.
खरंच अर्थ आहे ना, समाजानं खऱ्या अर्थाने ना सहानुभूती किंवा एक प्रेम देण्याची अपेक्षा असते, बाकी काय असते. परंतु समाजामध्ये काही घटक असतात आपल्याकडे ते वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जातात आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने ह्या गोष्टी खरं व्हायला नको पाहिजेत. त्यांना काय आधाराची गरज असते, तो आधार आपण दिला तर बाकीच्या गोष्टी तुम्ही नाही दिला तर चालतील. एक प्रेमानं बोलणं, त्यांच्याकडे बघण्याचे दृष्टिकोन बदलणं, ह्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात ताई.
होय. महत्वाचे.
दुसरं पण ताई सांगा की तुम्हाला समाजामध्ये तुम्ही आता आई-वडिलांचं जसं सांगितलं, पण समाजामध्ये वावरत असताना काय चांगले वाईट अनुभव आले?
सगळे म्हणजे कोण कोण म्हणतं ना, तुझं साडी कसं नेसलास, तू चांगला होता पहिलं, तू पुरुष होतास, परत तृतीयपंथी कसा झालास. म्हणजे बाहेरच्या मित्रही पण बोलते, तू पहिला चांगला होतास, अचानक कसं काय झालं.
तुमच्या जवळचे मित्र हे
माझे मित्र आता 2-2 पोराचे बाप आहेत, मित्र आहेत, मैत्रीण आहे त्या, सख्या चुलत बहिणी पण होत्या माझ्या वर्गात, ते पण लग्न होऊन त्यासनी पण पोरंही आहेत, सगळ्यांचं लग्नही झाले. माझ्या वर्गातल्या मित्रांचं सगळ्यांचं लग्न झालं.
तेव्हा पण असं वाईट अनुभव यायचे तुम्हाला समाजात वावरत असताना?
हो, वाईट आहेच की आपण पण म्हणजे असं तृतीयपंथी झाल्यानंतर तर आपलं पण लगीन वगैरे काहीतरी झालं असतं म्हटलं. तसं अनुभव लय वेळा आलाय.
खरंच आहे, याच्यातून सावरणं खूप महत्त्वाचं असतं.
महत्वाचं.
आता हे सांगताय तुम्ही, हा तुमचा संघर्षच म्हणायचा ताई खऱ्या अर्थानं पहिल्यापासूनचा.
हो.
मग तुम्हाला हे बैलगाडीचं ना तुम्ही सांगितलंच लहानपणापासून झाला, पण त्या क्षेत्रामध्ये उतरायचं असं तुम्ही कधी ठरवलं किंवा बैलगाडीवर कधी बसला बैलगाडी हाणायला?
नाही मग काय केलं, मग इथे एक शेड मारलं होतं मी.
आवड तर तुम्हाला होतीच लहानपणापासून.
होतीच. शेड मारलं होतं, शेडात मी देव बसवलं होतं, यल्लमा बसवली होती शेड बारकं मारून.
हां.
मग मला पिगणी पुस्तक मध्ये मी आपलं मागायला जात होते पहिले, मागून येऊन 200 200 300 200 रुपये टाकून पिगणीतनं मी 25,000 रुपये काढलो.
हं. हां. हं.
आणि इथनं खामकरला गेले होते, म्हणजे ते ह्याला गेले होते, खामकर पशी गेले होते बैल आणाय, वासरू आणाय.
हां. हां.
तेव्हा टायगर म्हणून बारकं वासरू आणलं होतं, शिर्डी गत होतं वासरू, 25,000 रुपयाला आणलं होतं तेवढं.
तेवढं पहिलं.
हो, ते देवाच्या पुढंच बांधलं होतं, देवाच्या पुढं बांधलं आणि मग शेड वाढवलं ते वासरू.
हं. हां. हं.
मग काय पार्टनरला एक, त्या दोघात एक वासरू होतं, ते आम्ही दोघात घेतलं आणि ते काळं वासरू त्यासनी दिलं.
हं. हं. हां.
मग हे लिंबाळकर आणि मी पार्टनर झाले.
हं.
मग पार्टनर झाल्यावर एक वासरू म्हणजे माझ्याकडे वजीर म्हणून होता, ते सैदापुरात तर निरंजन कदमला ऐकला होता.
हं. हं.
ऐकल्यानंतर परत तो सम्राट म्हणून वासरू माझ्याकडे होतं.
हं.
मग इथनं दररोज मी झुपून घेऊन जायची खाली, बैलगाडीला झुपून घेऊन जायची, वैरण आणायची.
हं. हं.
आणि अचानक असं झालं की गाडी हाणायला कोण नाहीच म्हटलं मला, नको.
हां, म्हणजे मैदानात जायचं त्यावेळी तुमची नंदी घेऊन जायचं.
बारकं वासरू होतं, 500 रुपये आपलं द्यायचं, टेंभूच्या सुंदर म्हणून बैल होता, त्याला 500 रुपये देऊन फिरायला देत होते, फिरायला.
हां. हं. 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 हां, म्हणजे फिरायला सुरुवातीचं. हां.
मग कोणच गाडी हाणना, गाडी हाणना कोण, तर मी स्वतःहून धाडस केलं की तुमचं पण बैल नको आणि माझी पण नको म्हणून मग घरची स्वतःची 2 बैल झोपली होती.
हं. हां, कोणकोणती ती?
ती सम्राट आणि टायगर झोपली होती पहिलंच, आणि कोणच नाही.
हां, सुरू पहिलंच. हां.
मग मी अशी चालवत खाली नेली ना, माझी मीच हा घातला ना आपलं हाणायला सुरुवात केली.
हं.
तेव्हा मी प्रॅक्टिस केलं नाही काय नाही, डायरेक्ट बसले.
काय म्हणजे प्रॅक्टिस केलं नव्हतं तुम्ही जास्त? कुठलं मैदान होतं ते तुमचं?
मैदान होतं, फिरायला गेलते करवडे, फिरायलाच कोण नव्हतं, करवडी फाटीवर मी स्वतःहूनच गाडी आणली.
फेरायलाच वे? फेरायलाच कोण नव्हतं वे? हां. मग ते पहिला अनुभव तिथला.
पहिला अनुभव.
तुमचं नाव कुठल्या म्हणजे तुम्ही नाव म्हणजे तुमचं बैलगाडा क्षेत्रामध्ये एक नाव आहे. ते कुठल्या नंदीमुळे तुमचं नाव झालं?
माझ्या नंदी परदानमुळे एवढं नाव झालं माझं.
तो कुठून आणलेला?
तो धना शिंदेपासून घेतला होता, 1,25,000 रुपये काहीतरी घेतला होता, तिथनं घेतला होता.
हां. मग ते
तिकडून घेतल्यानंतर लगेच तिथनं नेला की चौथ्या पाचव्या दिवशी बैल आपलं फायनलला राहायला लागलं.
हं. हां.
386 बिनजोड आहे त्याच्या,
बापरे! 386. आणि त्यावेळी तुम्हीच म्हणजे हे असं.
386 बिनजोड आहेत. ड्रायव्हर मी नव्हती, मी सोडायला सुट्टी खाली करायची.
होय. कोण असायचं त्यावेळी ड्रायव्हर?
ड्रायव्हर भूषणगडचा सचिन ड्रायव्हर, अमरापूरचा पण सचिन ड्रायव्हर असायचा.
हां.
एवढेच ड्रायव्हर असायचे त्या गाडीवर, दोनच असायचे.
तुमचे पण बरेचसे व्हिडिओ आहेत मग त्यात तुम्ही आहे ते कुणाच्या म्हणजे?
ते बाहेर मी दुसऱ्याच्या गाड्या आणलेल्या आहेत ते.
होय.
हो, माझ्या स्वतःची नाही, परदांची अजून मी गाडी आणलेली नाही ते आतापर्यंत.
आतापर्यंत नाही. आता आहे प्रधान तुमच्या पाशात?
आता नाही माझ्याकडे, तिकडं बोंबाळ्याला आहे आता.
होय.
हो, उमाकांत लिंबाळकर म्हणून तिकडे त्यांच्यापाशी आता.
त्यांच्यापाशीच आहे.
हो.
मग तिथून खऱ्या अर्थानं नाव झालं. पण जेव्हा तुम्ही पहिल्यांदा बैलगाडीच्या मैदानात गेला, त्यावेळी कसं लोकांचं बघणं होतं तुमच्याकडं?
लोकांचं लय वेगळं बघणं होतं. पहिलं काय मला तृतीयपंथी म्हणजे कोण ओळखत नव्हतं.
हां.
मला सगळी मावशी म्हणून हाक मारायची मैदानात.
हं.
मैदानात मावशीने हे सगळं म्हणजे माणसं भावारली की अचानक हे तृतीयपंथी कसं काय मैदानमध्ये.
हां.
तेव्हा मी प्रधान घेऊन गारळवाडीला जातो.
हं.
तेव्हा प्रधानने तिथं 11-12 मैदान एक एक नंबर केलं ना, तेव्हा माझं नाव झालं महाराष्ट्रभर.
हां. मग सुरुवातीला ज्यावेळी तुम्ही म्हटलं की कोण ओळखत नव्हतं, त्यावेळी असं काही संघर्ष होता का तिथं तुमचं स्थान निर्माण करण्यासाठी?
संघर्ष नव्हता, पैर करीन आम्हीच दो
हां, म्हणजे संघर्ष म्हणजे कोणाचं तुम्हाला हे करायचं, कसं काय आलाय तुम्ही इथं, म्हणजे असं तसं.
नाही तेव्हा कोण काय बोललं नाहीच, नाहीच, नाही नाही.
तसं काही वागणूक मिळाली का अपमान होण्यासारखं असं?
उलट त्यासनी अभिनंदन झालं की तुम्ही एक या नादात पडलाय म्हणून, सगळ्यासनी छान वाटलं.
म्हणजे सगळ्यांना छान वाटलं. म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये चांगलीच वागणूक मिळाली.
हो, चांगली वागणूक भेटली.
आणि पुढं-पुढं कसं जोपासत गेला हा नाद तुमचा?
आणि आज मग बैल घेतला होता आपलं, परत बैला चिंचनेर लिंबमध्ये परदांचा पाय मोडला होता.
हां.
शापूरमध्ये एक नंबर केला आणि दुसऱ्या बैलाला बकासूर पळतोय तसाच माझा परदान पळत होता.
हं. होय.
एक दिवस सुद्धा बैल राहत नव्हता.
हं.
कमीत कमी तुम्हाला सांगते, हो सलग एका दिवसाला 3 बिनजोड काढली की दुसऱ्या दिवशी एक नंबर करत होता बैल करणार.
मग सलग तुमचा गुलाल असायचा? करणारच.
आणि ते माझा बैल बंदीत पळत होता, तेव्हा हे बकासूर नव्हता पळत.
हां, म्हणजे त्याचा फटका बसला कारण बंदीच्या ह्याच्यामध्ये पुन्हा वेळ गेला ना तेवढा.
वेळ गेला त्याच्यात. आणि परत नुसतं चालू झालं होतं आणि चिंचनेर लिंब चिंचनेरचं मैदान केलं आणि तिथं बैलाला दुखापत झाली, पाय मोडला होता मागचा.
हां. हां. नाहीतर अजून असता मैदानामध्ये, गुलालामध्ये.
अजून मैदानात असत. हो
काय ते वेळ असते म्हणायला हे करा म्हणजे आपण म्हणू शकतोय ताई. पण ताई आता तुम्ही बघताय आता पण तुम्ही बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये जात असता.
हो.
तर या क्षेत्रामध्ये तुम्ही आहे, तुमचं स्थान निर्माण केलंय. पण ह्याच्यामध्ये ह्या क्षेत्रामध्ये टिकून राहणं किती महत्वाचं आहे? म्हणजे तुम्ही आता आहे टिकून.
हो, टिकून राहणं महत्वाचं.
आपलं स्थान टिकवून ठेवणं किती महत्वाचं आहे?
लय महत्वाचं आहे. चार माणसं जपली पाहिजे ती. चार माणसं बैलगाडीवाली जपली पाहिजे. तेव्हा ही नाद टिकून राहतो. आणि ती आता माणसं कशी, तू 10,000 रुपये दिलं की मी म्हणजे पैऱ्याला वायदीच मागते ती. पैऱ्याला वायदी मागायचं असं बैल दिलेत नाही एकमेकाला मैत्री खाती, तेव्हा ह्यो नाद टिकून राहतो कायमचा. दोन मैदान वायदी घेतली की तिसऱ्या वेळेस त्यांचा बैल स्पीडनं पळत असेल तर तो वायदी घेतल्याशिवाय आपल्यासनी देऊ शकत नाही.
बरोबर आहे. ते म्हणजे पुढे चालूच राहते ते वायदीचा प्रकार.
चालूच राहते. हो.
तुम्हाला वायदेबद्दल काय वाटते वैयक्तिक?
वायदी ही बंद व्हावी म्हटलं. एक बैल आता एक आम्ही बारको होतो तेव्हा का नाही, एक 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 <clears throat> एक पैरा 6-6, 7-7 महिने फुटत नव्हता.
हं. एक पहिरा.
एक पैरा.
हं.
एक पैरा ज्या बैलाबर पैरा केला आणि तिथे एक नंबर केला ना, तो कमीत कमी एक 6 ते 7 महिने तो एकच बैल जुआखाली असायचा.
हं.
म्हणजे आता तसं नाही.
पण आता तसं दिसत नाही. आता लगेच दुसऱ्या मैदानामध्ये पहिरा बदल.
हो. आणि तवाची बैल कशी होती, की ताई लोखंडी जू पण वाकत होतं पहिलं.
लोखंडी जू.
लोखंडी जू पण वाकत होतं पहिलं. अशी बैल होती पहिले.
स्पीड पण एक कुठलं सांगाल तुम्ही एखादं आठवतंय तुम्हाला नंदी कुठलं?
स्पीड पण लय होती. नंदी आठवतो म्हणजे आमच्या गावचा पक्ष झाला म्हणजे भापूरण सर्जन झालेलं तेच पक्ष.
हां, ह्याच्यात काय म्हणजे त्याची एखादी आठवण सांगाल का?
आठवण म्हणजे <clears throat> अशी शाळा बुडवून, टिळक हायस्कूल बुडवून मी मसूरला गेलो तेव्हा त्यानं कडन एक नंबर केला होता.
हां. होय.
हो.
ते तुम्हाला आवडलेलं त्यामुळे.
मला आवडलेलं तेव्हा ते.
कडनं अवघड असतं का ते फायनल घेणं?
कडन अवघड नसतं, कडन उलट लय सोपं असतं.
होय.
पण आताच्या माणसासनी वाटतं कडन लय अवघड आहे.
पब्लिकच्या कडेनं म्हटल्यावर म्हणतात ना?
हो, हो. पहिली बैल आतली नव्हती, बाहेरची नव्हती, काही नव्हती.
हं.
कुणीकडे आले तरी कुठे पण बैल पळत होती पहिली. आणि आता म्हणते ती माझा आतला आहे, माझा बाहेरचा आहे, माझा आतला आहे, माझा बाहेरचा ह्याच्यामुळे ती पैरं फुटते आता.
बरोबर. पण स्पीडचा असला की कुठं पण हे खेळलं की गुलाल करणारच.
कुठं पण, कुठं पण.
आणि ताई हे पण सांगा की ह्या क्षेत्रामध्ये तुमचं येणं, हे सांगताय तुम्ही की तुम्हाला म्हणजे अपमान वगैरे झाला नाही, सगळ्यांनी तुम्हाला सपोर्ट केला. तसं तुमच्या तृतीयपंथी समाजातील अजून अनेकांनी या क्षेत्रात यावं असं तुम्हाला वाटतं का?
हो, यावं पण ते काय त्यासनी ते मागायला हे नाद मागायला बिगायला जातात ना ते.
हां.
मागायला जातात, कोण कार्यक्रम करते, त्याच्यामुळे हे नादात कोण येत नाही.
तुमची चर्चा होती का कधी असं तुम्ही एकत्र गेलात कुठे तर?
हो, कालच कार्यक्रमाला गेले होते मी कॅनलवर.
होय, मग त्यावेळी तुम्हाला कसं म्हणजे काय तुम्ही सांगितलं तर कसं त्यांची प्रतिक्रिया असते?
हो. प्रतिक्रिया म्हणजे कार्यक्रम मेकअप करायचा, हे नाचाय बिचाय, गाणी बिणी म्हणायची.
नाही, तुमच्या क्षेत्रामध्ये येण्याबद्दल जर तुम्ही कुणाला विचारलं तर काय बोलतात?
नाही मला म्हणते कल्याणी बाई तूच कर, आम्हाला नको आहे ते नाद, असं म्हणते.
होय.
हो.
त्याच्यामुळे तुम्ही टिकवताय हा नाद.
हो.
पण ताई दुसरं पण असं बघतोय की अनेक लोकं असतात या नादामध्ये बाद पण होताना दिसत. येस, आता तुम्हाला यश मिळालं पण अपयश पण काही काही लोकांना येतं. मग त्याच्याबद्दल पण तुमचं काय मत आहे?
हो, येतं की म्हणजे आता ते पैऱ्यामुळेच सगळं नडतं ना ते. म्हणजे आता कोण कोण यश, आता मी पहिलं कमीत कमी <clears throat> 12-13 तोळं सोनं केलं होतं.
हां.
पहिलं परदांच्या जीवावर, बैलाच्या जीवावरच केलं होतं.
होय.
तेव्हा काय मी खोटं सांगा, मी पण वायदी घेत होती पहिले.
हां.
बैल एका एका दिवशी
पण ते पण हीच असेल ना सगळेजण करतात त्याच्यामुळं किंवा तुम्ही पण दिला असणार त्यामुळं.
हो, हो, बिनजोड असायची ना पहिले.
हां.
बिनजोडला मी एका दिवशी 80-80 हजार रुपये आणलेत बंदीत.
होय.
हो.
3-3, 4-4 बिनजोड मी करायची परदानची. आणि ते बैल परदान असा होता की जो बिनजोडला गाडी झुपली की तेव्हा कवा हरलेलाच नाही, कधीच हरलेला नाही.
कधीच नाही. अपराजितच.
हो. आज पातूर घरातनं गाडीत बैल भरला की पहिल्यांदा डेराकणार, डेराकला की आम्ही म्हणायचं आज गुलाल आहे.
होय.
हो.
म्हणजे ते एक प्रकारे हेच सांगूनच
ते सांगूनच जाणार तिथं.
हे वेगळंच असते.
आणि घरात दिवा लावला की त्याला आपलं मोकळं आम्ही ताप घालून मोकळा सोडला की देवापाशी येऊन देवापाशी मी चपाती ठेवत होते ना, मग तो आतमध्ये येऊन चपाती खाऊनच मगच गाडीत भरत होते बैल.
हां. रोज जरी म्हणजे मैदान कितीही असले तरी ते.
मैदान असलं तरी हो, ताजी एक चपाती करायलाच लावायचं आणि ठेवायचं तिथं देवापाशी.
होय.
तेव्हा त्याला आत घ्यायचा, देवापाशी चपाती खाऊनच मग ते बैल गाडीत भरत होते.
खरंच आहे. म्हणजे हे वेगळंच प्रत्येक नंदीचं एक वेगळीच कहाणी असते तशी प्रधानची असणारी तुमची.
हो.
तुम्ही की नाही ताई काय-काय व्हिडिओ मी बघितले तुमचे, त्याच्यामध्ये तुम्ही गाडीवरती उभं राहता आणि गाडीमध्ये उभं राहणं म्हणजे ड्रायव्हरचं एक तर धाडसाचं काम असतं आणि स्पीडमध्ये गाडी लागलेली असते.
हो.
खूप वेग असतो त्या गाडीला.
हो.
त्याला काही ब्रेक नसतो.
नसतंच.
मग त्यावेळी तुम्ही उभं राहता कासरा पकडून, ते धाडस कसं ताई तुमच्यापाशी?
धाडस म्हणजे मी गाडी पास केली का नाही, मी आज तागायत म्हटलं तर कसं मी शेपटावर दोन्ही शेपटं धरून या सोनेरा केसरीला निम्म्यातनं उभा राहून आली होती.
हां. हां, हां. हां.
म्हणजे ते आनंदच वेगळा असते.
पण भीती वाटत नाही त्यावेळी?
भीती वाटत नाही, ही भीती सगळी मरून गेलेली आहे.
होय.
हो. काळजावर ते म्हणतात का ना मोठा दगड ठेवायचा असतो, माझ्या दगड नाही ठेवायला लागत, का तर भीतीच मोडून गेलेली आहे.
नाही खरंच आहे तुमच्या या क्षेत्रामध्ये असणारं धाडस. बरेचसे नंदी तुमचे पण होते. तुम्ही अनेकांच्या गाडीवर म्हणजे गाडी पण हाणलेल्या आहेत.
हो.
तर तुमचं असं कुठलं आवडते नंदी आहे का याच्यामधलं?
पहिला आवडता नंदी माझा सोनारपाडचा सोन्याच होता पहिला.
हां.
हो. पळायला पण चांगला. आज तागाय तो बैल असा आहे की तो बैल पळालाय बिगर गाडी बांधता कवाच पळायला नाही अजून. अजून एवढा म्हातारा झाला तरी गाडी तिच्यावर बांधायला लागते.
होय.
हो. एवढं देखणा पण आहे आणि चांगला पण आहे, पळ पण छान वाटतो त्याचा.
त्या नंदीची गाडी तुम्ही हाणलेली?
त्या नदीची नाही गाडी हाणली, समोरून समोर बघितलं पण हाणली नाही गाडी.
ते बघण्यावरच तुम्हाला खूप आवडतं त्याच्या पळावरती.
हो. होय.
आणखी कुठले नंदी आवडतात?
आहेत की सगळे नंदी ते आपलेच आहेत.
आपलेच आहेत. कारण प्रत्येक नंदीला एक देवच समजलं जातं या क्षेत्रामध्ये.
देवाचे.
ताई अजूनही एक सांगा की हे क्षेत्र तुम्ही बघता त्याच्यामधलं वास्तव कसं आहे हो? वास्तव म्हणजे खरेपणा कसं आहे? दिसताना तर भारी भारी वाटतं सगळं.
हो.
खरं काय आहे या क्षेत्रामध्ये तुम्हाला जाणवलेलं आतापर्यंतचं?
काय जेवढं खरं आहे तेवढं खोटं आहे या क्षेत्रात. आपण म्हणतो ना आज पैरा झाला एक उद्याचा, तर तो काय म्हणणार माझ्या बैलाच्या पायरा लागले मी काही येऊ शकत नाही, म्हणजे मी 7,000 रुपये वायदी देणार आहे. पण दुसरा म्हणला 10,000 रुपये वायदी देतो, तो बैल मैदानात जुआखाली कोणाच्या तर दिसणार. तोच खरं आणि खोटेपणा असते मैदानात.
म्हणजे काही सांगू शकत नाही आपण. पैऱ्याला जरी सांगितलं तर तो भेटेलच सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत. तो आपण त्यासनी म्हणणार माझ्याकडे 40,000 रुपये आहेत, मला 40,000 रुपये मध्ये मला बैल पाहिजे. पण तो मुद्दाम आपल्यासनी म्हणणार माझ्या बैलाला पायाला काहीतरी लागले. पुन्हा दुसरा माणूस 50,000 रुपये देणार असला की तो त्या जुआखाली बैल असतो.
पैसेवाल्यांचं क्षेत्र झालंय का हे मग?
हो, सगळं पैसेवाले क्षेत्र झाले. हे सगळा म्हणजे ह्यो धंदाच वेगळा झालाय. बैलगाडी म्हटलं तरी धंदाच वेगळा झालाय.
म्हणजे कोण आता 4 रुपयेसाठीच म्हणजे हे करते सगळं.
तर ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला वाटतं तसा बदल पाहिजे असेल तर काय व्हायला पाहिजे ह्याच्यामध्ये?
बदल व्हायचा असलं तर
म्हणजे जे तुम्ही म्हणताय पहिल्यासारखं काय कशामुळे होईल हे सगळं पहिल्यासारखं किंवा
वायदी बंद झाली की सगळी हो चालू. वायदी बंद झाली की एक एक गाडी 6-6, 7-7 महिने पळू शकते.
तरच तुम्हाला वाटतं त्या गोष्टी होतील.
हो. आणि हे वायदी बंद झाली का नाही, पैरं म्हणजे <clears throat> पैरं पण चांगली होतील आणि बैल पण चांगली पळतील आणि ड्रायव्हर पण मोडामोडी होणार नाही.
ड्रायव्हरचं पण होतं का तसं?
हो, ड्रायव्हर एखादा बैल आतला असतो, बाहेरचा असतो आणि 1 नंबर 2 नंबर तासावर गाडी नेली की गाडी बाहेर गेली की ड्रायव्हर पडू शकतो. माझा हात इथं मोडलेला आहे 2 वेळा पडून.
होय.
हो.
कुठल्या म्हणजे असं स्पीडमध्ये गाडी असताना?
स्पीडमध्ये गाडी असते इथं आंबवड्या फाटीला.
होय.
हो.
म्हणजे रिस्कच असते ते हो एक.
हो, 7 फूट वर उडून खाली पडले होते.
बापरे! म्हणजे ड्रायव्हर खरं ते धाडसाचंच म्हणते काम, कारण काही पण होऊ शकतं ना जीवावर.
हो, धाडसाच. तिच्यात पाय पाय काढून उडी मारायला यावी ड्रायव्हरासनी. ड्रायव्हरांच्या अंगावर काही शर्ट पॅन्ट असते, माझ्या अंगावर साडी, मी तरी उडी टाकते.
<chuckles> तुमचं ते प्रॅक्टिस किंवा तुमचं असणारं ते धाडस खऱ्या अर्थानं ताई.
हो.
ताई हे पण सांगा की तुमच्या हातावर एक टॅटू दिसतोय.
हो, प्रधानचा आहे.
ते
ह्या बैलामुळे मला अख्खं महाराष्ट्र ओळखतं. त्यानं मला एक नावच इथनं गेला तसं नावच मला देऊन ठेवलं, अख्खं महाराष्ट्र तुला ओळखणार म्हणून.
आणि खरंच आहे ताई, त्याच्यामुळे तुम्ही ते प्रदान घेतल्यानंतरच हे टॅटू काढलाय का?
हो. हो, प्रधान घेतल्यानंतरच काढला होता.
तर बघू शकता आपण ह्या बैलगाडी शर्यतीमध्ये एक नाद लागतो आणि एखाद्या नंदीवरती जीव लागतो, हे ताईंचे असणारे टॅटू सांगतोय बघा. प्रधान ज्या नंदीने त्यांचं नाव केलं त्याचा टॅटू सुद्धा ताईंनी हातावरती कोरलेला दिसतोय. ताई या क्षेत्रामध्ये बरेचसे मोठमोठे म्हणजे पैसेवाले पण आहेत, सामान्य गाडा मालक पण आहेत.
हो.
परंतु पैसे असताना पण काही काही जणांच्याकडून असे प्रतिक्रिया येतात की हा नाद आता बस झाला, बंद करूया हा नाद. तुम्ही तर सांगते तुमचा सुरुवातीपासूनचा आयुष्याचा संघर्ष, मग हे असताना तुम्हाला पैऱ्यासाठी, तुम्हाला वायदीसाठी किंवा पैरे भेटले नाहीत, अशा बऱ्याचशा अडचणी तुम्हाला आल्या असतील.
हो.
मग तुम्ही तरी पण ह्या क्षेत्रामध्ये टिकून आहे, फेरे देताय तुम्ही, तर तुमच्या मनामध्ये कधी आलं का आता नको बंद करावं हा नाद, असं कधी आलं का?
हो, लय वेळा आलं. आज मी म्हणणार की बंद ह्यो नाद बंद करायचा. पण दुसऱ्या दिवशी मी उठून मैदानाला, का तर तो नाद बंदच होईना.
रक्तातच.
रक्तातच नाद आहे. आणि काही काही वेळा असे आमचे गुरु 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 पण म्हणलेत आम्हाला, घरचे आई वडील म्हणले ती, चुलतेही म्हणलेत आता बंद बंद कर हे नाद, आता मागायला. मी आधीच मुलाखतमध्ये सांगितलं, मी मागायचं बंद केलंय. मला हो, मागायचं मी बंद केलंय. मला नाद आहे तुम्ही बैलगाडीतच आयुष्य असं म्हटलं तर बैलगाडीतच घालवणार म्हणून सांगितलं.
हा खरा स्वाभिमान आहे ताई तुमचा, कारण असं करण्यापेक्षा एक स्वाभिमानानं जगणं आणि ते बैलगाडा क्षेत्रात तुम्ही स्थान निर्माण करून स्वतःच्या म्हणतात की जीवावर मी जगू शकते असं तुम्ही उदाहरण एक ठेवताय समोर, एक आदर्श असं.
हो. हो, उदाहरण.
आणि ताई तुमचं नाव पहिल्यांदा म्हणजे कैलास ते कल्याणी ताई एक्सप्रेस, म्हणजे हा प्रवास कसा होता?
म्हणजे कैलास नाव होतं म्हणजे नवी पात्र. परत ज्या दिवशी गुरुनं देवाबर लगीन लावलं का नाही, तेव्हा माझं नाव कल्याणी ठेवलं.
गुरुनच नाव ठेवलं. वाळव्याच्या मैदानात म्हणजे बंदीच्या काळात वाळव्याच्या मैदानात एक माझ्याकडे वजीर म्हणून होता आणि सागर ड्रायव्हर राजमाची त्यांचा संग्राम म्हणून आम्ही <clears throat> पैरा केला होता त्याच्यावर.
हां.
त्याला दिलं होतं 2500 रुपये भाडं आणि 2000 रुपये बैलाला दिलं होतं रतिबाला. आणि ती गाडी आम्ही नेली होती तेव्हा बापू <clears throat> Patole म्हणून आहे इथले विरावड्यातले, त्यांनी मला सांगितलं तू हे असं नोंदव की भिवघाट एक्सप्रेस वजीर आहे का नाही, तो असं नोंदव की कल्याणीताई एक्सप्रेस गोवारे.
हां. हां. हं.
त्या नावानं मला त्या बापूरावनं सांगितलं होतं, त्या नाव नोंदव म्हणून.
हं. तेच तुमचं.
त्या नावावर हे एक्सप्रेस नाव माझं झालं.
आणि ताई बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला कल्याणीताई एक्सप्रेस गोवारे असं ओळखलं जातं. तर गावामध्ये पण तुम्हाला त्याच नावाने ओळखतात आता?
हो, कल्याण ताई म्हणते, कोण ताई म्हणते, कोण कैलास म्हणते. आणि बैलगाडीत पण कोण ताई म्हणते, नाही तर कोण कैलासच म्हणते.
त्यांना माहिती आहे. म्हणजे तुमच्या कैलास हे नाव तुमच्या इथेच माहिती असेल.
हो. नाही, सगळीकडे माहिती आहे कैलास नाव आहे. हो.
त्याच्यामुळे बैलगाडा शर्यतीमध्ये पण ह्या सगळ्या नावाने तुम्हाला ओळखलं जातं.
हो, सगळ्यासनी माहिती आहे.
आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही या बैलगाडी शर्यतीच्या क्षेत्रामध्ये असणाऱ्यांना काय तुमच्या कडून काय संदेश द्याल काय? तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
पण चांगलं आपलं पैरे बिरे चांगले करावे त्यांनी, बैल चांगली जपावी, ती ड्रायव्हर चांगला बसवावा, सुटी मेकर चांगला असावं, हेच म्हणते मी त्यांना.
हं. ह्या सगळ्याचा गोष्टीचा विचार करूनच ह्या नादात पडलं पाहिजे.
या नादातच. आणि ह्या नादात पडलं का नाही, चार माणसं जपायला लागते तेव्हा ह्यो नाद पूर्ण होत,
माणसं जपलं नाही जपलं तर काहीच होणार नाही.
काहीच होत नाही.
कुठल्या पण ताई क्षेत्रात तुम्ही जसं सांगता त्या क्षेत्रात पण आणि आपल्या आयुष्यामध्ये पण माणसं जपता आली तरच आयुष्य चांगलं होतंय.
हा विषय चांगला आहे.
जर माणसं नाही आपण जपू शकलो तर बऱ्याचशा अडचणी येत राहतात त्याच्यामध्ये.
लय अडचण येते.
आता ही मगापासून तुम्ही बऱ्याचशा नंदींचे म्हणजे तुमचा असणारा प्रधान नंदी ज्यानं तुमचं या क्षेत्रामध्ये एक नाव केलं आणि त्याच्यामुळेच तुम्हाला ओळखलं जातं.
हो. नाव केलं.
त्याचप्रमाणे तुमच्या अनेक नंदी आहेत ते पण सांगितले तुम्ही.
हो.
तर तुम्हाला आता बकासूर हा नंदी तसाच पळतोय आणि दशम हिंद केसरी, अक्रम हिंद केसरी म्हणून आहे. तर तुम्हाला बकासूर या नंदीविषयी काय वाटतं आता?
तो पण नाही दुई खांदी चांगला पळतोय. आपला बैलगाडी क्षेत्रात म्हणला तर एक देवच आहे आणि जाईल त्या मैदानात तो राहतोच बैल.
त्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही पळ ताई तुम्हाला मग वाटतंय का बकासूरचा पळ तुम्ही बघितला अगदी जवळून, त्याचं एक नाव आहे, बैलगाडी क्षेत्रातला देव समजला जातो आणि तुम्हाला कधी वाटतंय का तुमचा नंदी बकासूर बरोबर पळावा किंवा तुम्ही तसं काही मोहिल शेठशी काही बोलणं होतं का पेहऱ्याबद्दल हे?
हो, देवच म्हणायला लागेल ना ते. होय. होय. हां. हो. बोलणं हे काय झालं नाही, पण हो 100% चिक्या म्हणून एक वासरू आहे माझा आता चाळीसगावमध्ये.
करणार का कधी भविष्यात? हं.
ती 100% आल्यावर मी बोलणार त्यासनी आणि एक ना एक दिवस तर तिच्या गळ्यात माझं वासरू पळेल, बकासूरच्या गळ्यात.
बघा ताईंचे एवढं स्वप्न आहे मोठं आणि ते नक्कीच पूर्ण होणार आणि जेव्हा ताई म्हणताय तसं खरंच आपल्याला मैदानामध्ये त्यांचा असणारा चिक्या नंदी आणि बकासूर पळताना प्रेक्षकांना बघायला मिळेल.
हो.
मोहिल शेठ पण सर्वसामान्य बैलगाडा मालकांचा किंवा बैलांचा विचार करून त्यांच्याबरोबर पैरे करत असतात. त्याच्यामुळे नक्कीच कल्याणी ताईंनी जी इच्छा किंवा अपेक्षा व्यक्त केली त्यांचा असणारा चिक्या ह्या नंदी नक्कीच आपल्याला बकासूर या नंदीबरोबर मैदानात पळताना नक्की दिसेल. ताई अजून एक सांगा की मोठा लक्ष्या ज्याला आता त्यानंही बकासूर नंदीसारखा काळ गाजवलाय आणि त्याच्यामुळं त्यालाही आता त्याची खरं वय झाल्यामुळं त्याची आजारपणामुळं आता त्याची तो नाही म्हणजे त्याची आजारपणामुळे त्याची स्थिती खूप खालावलेली आहे.
काळात.
त्याच्यामुळं महाराष्ट्रामधले अनेक लांब लांबहून अनेक जण त्यांना मोठ्या लक्षाला बघण्यासाठी तिथे येत आहेत, गर्दी करतायत.
हो.
उद्याचा एक कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये त्या नंदीला एका पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे उद्या त्या ठिकाणी.
हं.
तर मोठ्या लक्षाला तुम्ही मैदानामध्ये पळताना बघितलंय का?
बघितलं असेल तेव्हा 7वी का 8वीला होतो तेव्हा आमच्या जयवंत यादव गोवारेकरांचा पक्ष घेऊन आम्ही पुसेगावला गेलो होतो.
हां.
तेव्हा बघितलं होतं ते. मी लईच लहान असेल तेव्हा.
बघितलेला? होय.
हं.
मग त्याच्याबद्दल काय वाटतंय आता? तुम्ही पण भेटून आला असाल.
हो, भेटून आले.
मोठ्या लक्षाबद्दल काय सांगाल?
काय नाही, देवानं आपलं चांगलं व्हावं ते म्हणजे व्यवस्थित व्हावं बैल. चांगला व्हावं बैल.
आणि कुठला पण नंदी असला की पळताना बघितले ना, अशा पद्धतीने बघितलं की खूप दुःख होतं.
खूप दुःख होतं.
आणि त्या क्षेत्रामध्ये जसं तुम्ही आहे, तुम्ही नंदी स्वतःचे असतात, ते दुःख ना म्हणजे व्यक्त पण करता येत नाही.
होय, दुःख लय वेगळं असते.
वेगळं असते आणि कनेक्टेड असतं, त्यांना फक्त बोलता येत नाही.
वेगळं असते.
सगळ्या भावना ते माणसांच्या पेक्षा जास्त जपतात.
हो.
जास्त म्हणजे कनेक्टेड होतात किंवा माणूस पण एखाद्या वेळेस फसवल, पण ते मुकं जनावर कधी विश्वासघात करत नाही.
नाही तर हो.
त्याच्यामुळे बरेच जण.
होय, मी पण आता म्हणजे आमचे पण स्टॅम्प पेपरवर सह्या-बिया झालत्या ना परदानच्या वेळेस.
हां.
परदान पण इथनं जाताना मी 8 दिवस जेवले नव्हते. इथनं बैल तिकडं <clears throat> देताना.
देताना. ते तुम्ही कायमस्वरूपी नाही म्हणजे ठेवला नाही का म्हणजे?
हो, कायमस्वरूपीच तिकडंच दिला. ठेवला नाही म्हणजे जागा नाही बांधायला इथं.
त्याच्यामुळं?
जागा पण नाही आणि तो बैलाचं पण आता पायाचा प्रॉब्लेम आहे मागं.
हां, मग आता मैदानात पण हां.
ऑपरेशन केलेलं आहे त्याचं ना. त्याच्यामुळे तिकडंच ठेवलाय मी.
मग आता मैदानामध्ये प्रधान असतो आता?
नाही, परदानला आता काढत मी.
आता नाहीच.
हो. घरातच असतो ते बोंबाळ्यामध्ये.
आता तुमची गाडी मैदानामध्ये तुमच्या नावाने म्हणजे कल्याणी एक्सप्रेस गोवारी ह्या नावाने?
हो, हिंद केसरी कल्याणी एक्सप्रेस गोवारे.
हां. आणि कोणकोणते नंदी असतात आता मैदानामध्ये?
फायर म्हणून असतो रहिमतपूरचा फायर, सोनिया, चिक्या आणि आता मल्हार आणणार.
हं.
ही म्हणजे 4 बैल असते.
आता मैदानामध्ये आहेत.
हो.
गुलाल पण करत असतील.
हो, 100% गुलाल.
खरंच ताईंनी खूप छान माहिती दिली. त्यांचा जीवन प्रवास त्यांनी सांगितला. त्याचबरोबर त्यांचं बैलगाडा क्षेत्रामधलं येणं, त्या ठिकाणी असणारे प्रसंग, समाजामध्ये वावरत असताना त्यांना आलेले अनेक अडचणी किंवा ते प्रसंग काही काय आले त्याबद्दल पण ताईंनी सांगितलं. त्यांचा असणारा प्रधान नंदी त्याविषयी पण त्या बोलल्या. बकासूर या नंदीविषयी पण त्यांनी सांगितलं. मोठ्या लक्षाबद्दल पण त्या बोलल्या. तर त्यांनी बऱ्याचशा गोष्टी, प्रेक्षकांच्या मनातले बरेचसे प्रश्न आहेत त्यांची उत्तरं दिली आणि त्यांनी खरंच या क्षेत्रामध्ये ताई उतरलेत, त्याच्यामध्ये एक आदर्श त्यांनी निर्माण केला एक. आणि या तृतीयपंथी म्हटलं की जो बघण्याचा दृष्टिकोन असतो तो बदलण्यासाठी ताईंनी उचललेले एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामुळं मला सुद्धा ताईंचा अभिमान वाटतोय आणि सगळ्यांनीच खऱ्या अर्थानं ताईंचा अभिमान वाटायला पाहिजे. कारण या क्षेत्रामध्ये धाडसानं उतरणं, आपल्याला स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करणं ह्या गोष्टी खरंच सोप्या नसतात आणि ताईंनी ते करून दाखवले. आणि ताई, तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि तुमच्या ज्या स्वप्न आहेत, तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण व्हाव्या यासाठी आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुमचं आत्ता नाव आहे तसंच तुमचं कायम नाव राहावं आणि तुमच्या मनामध्ये जी जिद्द आहे, जी स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आमच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा आणि आभारी आहे की तुम्ही आम्हाला तुमच्याशी बोलण्यासाठी आम्हाला परमिशन दिली त्याबद्दल.
हां. धन्यवाद. चालेल.
Thank you.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.